झाली सगळी तयारी वावरात जायची, पसारा विसारा सगळाच आवरला आणि आता पिलं सोडले प्याले, कारण की झाला आता बकरा सोडायचा टाइम. आणि बकरी काही पिलायले पिऊ नाही देऊ राहिले, पाहू राहिले देवा तिले. पा कशी उड्या मारते पिलं जवळ गेले की. आणि आज तर पाय नाही पकडू देऊ राहिली, ते काय झालं काय माहिती तिले, पण तरी मी आता पकडून पाहतो तिचे पाय, तर ते गोल गोल फिरू राहिली. नेऊन टाकीन मले मुताच्या डबरात असते. आणि पिलंही देवा गोल गोल फिरतात. आओ प्या रे प्या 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 लवकर. काय मला माहित आहे ना, सगळं अंगावरच करीन ते, डबरातच येऊन पकडू देईन मला पाय. असा पाय पकडल्यावर पिऊ देते ते पिलायले. भलीच बदमाश झाली.
ते येतात वाटतं.
चला निघू का मग वावरात आता?
हो. वरून रस्ता आहे की रस्त्यानंच रस्ता आहे?
चला वरूनच आहे. निघलो आता वावरात. आज बकरे गेल्या आणि बंडी गेली, आज जा लागते पैदल दिंडी चालत चालत. भाकर पाणी सगळंच दिलं बंडीत, पण बंडी काही थांबली नाही, तर मग चाललो आता पैदलच. बकऱ्या तिकडून लावून दिल्या तिकडल्या रस्त्यानं, तिकडून लय दूर पडते वावर, तर मग मी चालली आज एकटीच इकडून चालत चालत. चालत गेल्यावर काम तर होत नाही, पण बंडी थांबल्यावर मग बंडी थांबली नाही तर मग आता त्याला पर्याय नाही, जावाच लागते. घरी राहून काय नाही, तेवढं गेलं तर येते काहीतरी मजुरी पुरतं. चला मग वावरात पोचलो बंडीजवळ आता वावरात चालत चालत. आणि मस्त हरभरा उपटून घेतला, हरभऱ्याचंच वावर आहे. आणि आता हे एवढं पाणी आणि हे एवढा बोरिया बिस्तरा घेऊन जावं लागते मला दादाजवळ, कारण की आज बंडी काही नाही, बंडी अतीच आहे आज. कारण की आमच्या वावरातली तूर जमा करणं आहे, तर ताडपत्री आणली होती बंडीत मस्त. आणि आज होणार आहे तूर जमा वावरातली. या जेवण करायला ललिता आजी आणि मी वावरात असली की मी हाच ललिता आजीले सोबती. आणि एवढा बोरिया बिस्तरा घेऊन आली मी वावरातून इकडे. पहिले पाटाखाली थांबली होती, जर ती ब बकऱ्या पाणी पितात तर ती, पण या एवढा कल्ला करत जात लोक की लय. मग आलो आणखी बोरिया बिस्तरा उचलून इकडे या झाडाखाली. ह्यायला वाटलं कुकडे गेली न कुकडे नाही, तरी मी दोन तीन खेप हात दाखवला बा दादा बांधावर उभे राहते की नाही.
दादाला वाटलं जाईन तिकडे आणि दिसते जसं इस्ता सारखं
निंबाखाली त्या मोठ्या. हम्म.
म्हणून त्याला खावं.
जेवण करायला आज आणलं मस्त भरीत आणि जाळ्या पोळ्या आणि आजीनं आणलं चणेमठ आणि म्या उपटून आणला मस्तपैकी हरभरा हिरवागार. काही नसलं तर चालते, वावरात आल्यावर फक्त शेंगा आणि हरभरा असला भाकरसंग खायले की लय मस्त अशी भारी मजा येते जेवण करायला वावरात. हे पहा ना आम्ही कसे बसलो मस्त दोघी जणी. चला निघतो आता मी घरी, कारण की लय फेरफटका मारला, कुठीच अशा तुरी नाही जशा की मला साप कुठीच तुरी नाही सापडल्या. आणि आता काही कामधंदे नाही मग वावरात, तर मी चालली आता घरी. आणि मला बोरिया बिस्तारा आणून ठेवला माझ्या शेकड्याजवळ. आता हा येईन घरी आणि भाकाची थैली घेतो आता सोबत घरी जायसाठी, कारण की घ्यायचा आहे मला हरभरा उपटून लय सारा, कारण आता वावरात काही कामं नाही तर घरीच राहावं लागेल. चला मग. काहीच नाही सापडलं, मग मी आणलं काय करा तर हरभरा उपटला.
हम्म. कवडी दे भरून नको.
आव हरभरा उपटला आणि आलो घरी. शेंगा विंगा काही सापडल्या नाही आणि ध्यानातच नाही आमच्या पिलाले चार असणं तर सकाळी नाता आणला
आण इकडे भाजी दाणे काढून दारी चाल कचरा नको करू घरात इकडे झटकून ने घरात. हॉटेलला ते चुलीत लावल्या तर कोणाच्यातलं आणलं माहित मग.
आणला. आता वावर काही वान वा रस्त्यानं, आणि आपल्याला कोणी काही म्हणत नाही, आपली पोजच तेवढी आहे. <laughs> या मग चहा घ्यायला, चहा ठेवतो आता मस्त गरम गरम. एवढं ऊन तर पुरायला की असं वाटतं उन्हाळा लागला. घराच्या बाहेर निघलं की समजते की उन्हाळा लागला म्हणून. नाही तर घरातल्या घरात तर थंडीच वाजते. सकाळी तर एवढी थंडी वाजते की असं वाटते भर उन्हाळा भर हिवाळा चालू आहे. एवढी ताण लागली होती, पण काही पेलो नाही पाणी आंघोळ केल्याशिवाय. आता डायरेक्ट चहा आणि पाणी एकसाथच. तुला ठेवू का हो?
हो
स्वयंपाक लय सकाळी केला होता घाई घाई.
इथे तर पाणी एकाच पाहिजे आणलं.
चालेल मग.
आलो बाई मग भोऱ्यात दाणे आणतो.
मग पाय दुखू राहिला हो एक. एवढं आलो एवढं चालत दोन तीन किलोमीटर तरी मायले कदर नाही. आण म्हणते मला चहा, इकडे पाय सुजला चालत चालू चालू दुखू राहिला, चालता नाही येऊ राहिला. आहा नाही हो, काटा रुतला हो मले. आ
पायाले दोन होतो ना.
काटा रुतला म्हणून दुखू राहिलं ते, बरोबर आहे, आठवलं मला आता. पाय नाही सुजला.
चहा ठेवला की आईले ठेवा लागते काळा आणि मला ठेवा लागते दुधाचा. काचातही आलं की दोन दोन हाय, तर चहापासून दोन दोन हाय, तर भाजी पोळ्या आणि सगळ्या याच्यापासून दोन दोन वेगळं करावं लागते. चहा बी कोणी काळाचा काळा पेते आणि कोणाला दुधाचा प्यावा लागते.